नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Stories Channelवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आपण हे जाणून घेणार आहोत की औरंगजेब किती क्रूर होता. औरंगजेबसारखा क्रूर माणूस आपण आयुष्यात पाहिला नाही. तर त्याचा इतिहास आपण जाणून घेऊया. ह्या क्रूर औरंगजेबानेच छत्रपती संभाजी महाराजांची जी क्रूरपणे हत्या केली सगळ्यांना तर माहिती आहेच, पण औरंगजेबाने स्वतःच्या सख्ख्या भावाला सुद्धा सोडलं नाही. सख्ख्या भावाचं शिर आधी तलवारीने छाटलं, नंतर धुवून पाहिलं की तो आपला सख्खा भाऊ आहे की नाही. म्हणजे किती क्रूर त्याची नियती त्याची किती क्रूर होती पहा. असं कोण करतं? तर आपण पाहूया की म्हणजे एका प्रसंगानं इतिहास बदलतो याचं हे उदाहरण आहे. दारा शुकोहनं औरंगजेब विरुद्धची लढाई जिंकलेली होती. त्यावेळेस दारा हा हत्तीवरून बसलेला होता. औरंगजेबाकडे फारसे सैनिकही आता लढाईत राहिलेले नव्हते. औरंगजेबचा पराभव समोर उभा असतानाच खलीलुल्लाह दाराच्या जवळ आला आणि म्हणाला, हजरत सलामत, जीत तुम्हाला मुबारक. तुम्ही आता हत्तीवरून उतरून घोड्यावर स्वार व्हा. काही सांगता येत नाही, एखादा बाण तुम्हाला लागू शकतो आणि असं झालं तर आमचं काही खरं नाही. दारानं कसलाही विचार न करता तो हत्तीवरून खाली आला आणि घोड्यावर स्वार झाला. ज्या दिवशी मुघल बादशाह औरंगजेबानं स्वतःच्या सख्ख्या मोठ्या भावाचा म्हणजे दारा शुकोहाचा क्रूरपणे खून केला आणि तो निर्विवादपणे शहाजहानच्या साम्राज्याचा बादशाह झाला. दारा हा शहाजहानचा प्रिय होता. शहाजहानचा खरा वारस म्हणून त्याच्याकडेच पाहिलं जात होतं. पण शहाजहानच्या 4 मुलांमध्ये वारसा लढाया सुरू झाल्या. त्यात औरंगजेबाने एका एका भावंडाचा काटा काढला. पण ज्या क्रूरपणे औरंगजेबानं दारा शुकोहाचं डोकं छाटलं आणि त्याच्या मृतदेहाची विटंबना केली, तसं उदाहरण क्वचितच इतिहासात पाहायला मिळतं. हे सगळं सत्तेसाठी घडलं, मुघल साम्राज्य स्वतःच्या हाती ठेवण्यासाठी घडलं. आता शहाजहानची ही 4 मुलं होती, त्यापैकी औरंगजेब हा एकदम नीच आणि क्रूर माणूस, त्याचा इतिहास तर सर्वांना माहीतच आहे. औरंगजेबचं नावही घेतलं तरी आजही मनात खूप द्वेष, राग येतो. पण आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे की आपले थोर छत्रपती शिवाजी महाराज हे कसे ह्या क्रूर औरंगजेबाशी लढून स्वराज्य स्थापन केलं. औरंगजेब एकटाच एवढा नीच होता, तर अफजल खान असेल, शाहिस्ते खान असेल, भरपूर लोकांनी शिवाजी महाराजांना त्रास दिलेला आहे. पण औरंगजेब त्यापैकी एक असं उदाहरण आहे की त्याने स्वतः बापाचंही मान ठेवला नाही किंवा भावालाही भावाचा मान ठेवला नाही. त्यानं कुठलंही रक्ताचं नातं पाहिलं नाही, त्याला फक्त सत्ता हवी होती, सत्तेसाठी तो हव्यासला होता. म्हणून औरंगजेब हे इतिहासातलं एक क्वचित उदाहरण आहे की जो एवढा क्रूरपणे सख्ख्या भावाची हत्या केलेली आहे.
शहाजहानचं साम्राज्य पहा की मुघल साम्राज्य शहाजहानच्या काळात सर्वोच्च बिंदूला पोहोचल्याचं मानलं जातं. साम्राज्याच्या सीमा उत्तरेत काबूल कंदहारपर्यंत पसरलेल्या होत्या. खुद्द शहाजहान हा दयाळू पण तेवढाच चतुर म्हणून प्रसिद्ध होता. संपत्ती अफाट होती. शहाजहानच्या राजवैभवाने डोळे दिपून जात. मोठमोठ्या समारंभाच्या वेळी संपत्तीचे प्रदर्शन केले जाई. हिंदुस्थानचं वैभव पाहून त्यावेळेस परदेशी प्रवाशांचे डोळे पांढरे होत. मयूर सिंहासन, कोहिनूर हिरा, इतर जडजवाहिरे पाहिले की बुखारा, पर्शियन, तुर्कस्थान, अरबस्थानातून आलेले लोक आश्चर्यचकित होत. शहाजहान हा आपल्या आजूबाजूची माणसं खूप काळजीपूर्वक निवडी. त्याचा एवढा मोठा साम्राज्य विस्तार झाला त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्याने स्वतःभोवती निवडलेली कर्तबगार मंडळी. पण एवढ्या मोठ्या साम्राज्याचा वारसा नक्की कोण करायचा? या चार मुलांमध्ये विस्तवही जात नव्हता. चौघेही जण एकमेकांना पाण्यात पाहायचे आणि त्यापैकी शहाजहानची खास मर्जी होती ती सर्वात मोठा मुलगा दारा शुकोहर. तशी त्याला चार मुलं, दारा, शाहशुजा, औरंगजेब आणि मुराद बख्श. चौघांनीही तारुण्याचा उंबरठा ओलांडला होता. चौघांकडे कारभाराचा अनुभव बराच होता. दाराला काबूल, मुलतान, शुजाला बंगाल, औरंगजेबाला दख्खन आणि मुराद बख्शला गुजरातची सत्ता सोपवली होती. त्यातूनच त्याच्याकडे दरबारी राजकारण आणि प्रत्यक्ष लढाया यांचा अनुभव पाठीशी होता. चौघांमध्ये बंधुभाव मात्र कुठेच नव्हता, पण वारसाचा प्रश्न होताच. दारा आणि औरंगजेब यांच्यात पहिल्यापासून कधी जमलंच नाही. दोघांचेही स्वभाव, जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे वेगवेगळे होते. त्यांच्यातलं वितुष्ट पाहूनच शहाजहाननं ह्या दोन्ही भावंडांना कायम दूर ठेवलं. त्यातही शहाजहाननं दाराला जवळ ठेवलं आणि औरंगजेबला दूर. दारा हा सर्वेश्वरवादी होता. तो विद्वान होता. वेद उपनिषदांचा त्याचा अभ्यास होता. टॅलमूड, नवा करारही त्याने अभ्यासले होते. तो उदारमतवादी होता, पण या सगळ्या अभ्यासाच्या जोरावरच तो घमंडी होता. इतरांना मूर्ख समजायचा असंही काही जण मानतात. त्यासाठी ते इतिहासाचे दाखलेही देतात. दाराचा जास्तीत जास्त काळ हा दरबारातच गेल्यानं त्याला रणांगणाचा फार अनुभव नव्हता आणि औरंगजेब विरुद्धच्या लढाईत निर्णायक क्षणी त्याचा त्याच गोष्टीचा तोटा झाल्याचं दिसतं. शहाजहान आजारी पडला तर दारानं सगळं राज्यकारभार आपल्या हाती घेतला. तसाही आधी तो सांभाळत होता. दारानं आपल्या तीनही भावांना शहाजहानला भेटू दिलं नाही. एवढंच काय, शहाजहानचं आजारपणही त्यानं कळवलं नाही. बंगाल, गुजरात, दक्षिण हिंदुस्थानात जाणारा पत्रव्यवहारही दाराने बंद करून टाकला. दिल्ली दरबारात काय चाललंय याची भनक तीनही भावंडांना लागू नये म्हणून दाराने सगळे उद्योग केले. त्याचा परिणाम उलटा झाला. तीनही भावंड दारा विरोधात गेली. त्याच्या बंदोबस्तासाठी दारानं मग सैन्य पाठवलं. औरंगजेब विरोधात लढण्यासाठी तो स्वतः गेला.
दारा आणि औरंगजेब यांच्यात आता युद्ध अटळ होतं. औरंगजेबाकडे फक्त 40,000 सैन्य होतं, तर दारा शिकोहाकडे 4 लाख. पण दाराच्या सैन्यात खोगीर भरती जास्त होती आणि त्याला स्वतःला मुलतानाच्या एखाद्या लढाईचा अनुभव सोडला तर फार काही माहिती नव्हती. पण तरीही दारानं जिंकलेली बाजी हरला आणि त्याला जबाबदार त्याचे स्वतःचे सरदार होते. कधी काळी ह्या सरदाराचा दारानं दरबारात अपमान केला होता आणि त्यानं ऐनवेळेस संधी साधली. त्याचं नाव खलीलुल्लाह. एका प्रसंगानं इतिहास बदलतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. दारा शिकोहनं औरंगजेबाविरुद्धची लढाई जिंकलेली होती. त्यावेळेस दारा हा हत्तीवर बसलेला होता. औरंगजेबाकडे फारसे सैनिकही आता लढाईत राहिलेले नव्हते. औरंगजेबाचा पराभव समोर उभा असतानाच खलीलुल्लाह दाराच्या जवळ आले आणि म्हणाला, हजरत सलामत, जीत तुम्हाला मुबारक. तुम्ही आता हत्तीवरून उतरून घोड्यावर स्वार व्हा. काही सांगता येत नाही, एखादा बाण तुम्हाला लागू शकतो आणि असं झालं तर आमचं काही खरं नाही. दारानं कसलाही विचार न करता तो हत्तीवरून खाली आला आणि घोड्यावर स्वार झाला. त्या क्षणी दारा मारला गेल्याची अफवा पसरली. दाराचं सैन्य सैरभैर झालं. मग औरंगजेबाच्या त्या मूठभर सैनिकांनी त्यांना पाठलाग करून संपवलं. औरंगजेब विरुद्धची लढाई हरल्यानंतर दारा शिकोह पळतीवरच होता. त्याला कुठेच थारा लागला नाही. औरंगजेबापासून वाचण्यासाठी तो कित्येक महिने कुटुंब कबिल्यासह भटकत राहिला. शेवटी त्याला बोलन खिंडीजवळ भारतीय सरहद्दीवर असलेल्या दादरच्या अफगाण सरदारानं आश्रय दिला. त्याचं नाव होतं मलिक जीवन. ह्या मलिकला हत्तीच्या पायाखाली देण्याची शिक्षा शहाजहाननं दिली होती. त्याच्यातूनच दारानेच त्याची सुटका केली होती. त्याची परतफेड म्हणून मलिक जीवननं दाराचं चांगलं आदरातिथ्य केलं. पण शेवटी तोही बेईमान निघाला. त्याने दारा, त्याचा धाकटा मुलगा, 2 मुली ह्यांना पकडून औरंगजेबाच्या सरदाराच्या स्वाधीन केलं. दाराला कैद करून दिल्लीला आणले गेले. यावेळेस दाराची दिल्लीच्या रस्त्यावरून धिंड काढली गेली. एका लहानशा चिखलानं बरबटलेल्या हत्तीवर उघड्या हौदात दाराला बसवलं होतं. सोबत त्याचा 14 वर्षाचा मुलगा सिपहरही होता. त्याच्या मागे राक्षसी दिसणारा गुलाम नझर बेग नंदी तलवार घेऊन उभी होता. दाराची अवस्था एखाद्या दरिद्री भिकाऱ्यासारखी होती. अंगावरचे कपडे सगळे मळलेले, चुरगळलेले, डोक्यावरची टोपी जुनाट झाली होती, फाटली होती, पायात बेड्या होत्या, हात मात्र मोकळे होते. गळ्यात मोत्याचा एकही मणी नव्हता. शहाजहानच्या एवढ्या मोठ्या साम्राज्याच्या वारसाची ही अवस्था औरंगजेबने केली होती. दाराचा रक्ताचा भाऊ औरंगजेबनं केली होती. बर्नियरनं असं लिहून ठेवलंय, ज्या ज्या ठिकाणी दारानं वैभव पाहिलं, विलासी दिवस अनुभवले होते, त्या त्या ठिकाणी त्याची धिंड नेण्यात आली. दिल्लीच्या रस्त्यावर त्याची ही अवस्था बघण्यासाठी गर्दी होत होती. लोकांना दाराबद्दल सहानुभूती होती. दारानं त्या अवस्थेत एकदाही नजर वर करून बघितलं नाही.
30 ऑगस्ट 1669 रोजीच दाराला आणि त्याच्या मुलाला रात्री गुलाम नझीर बेगनं वेगळं केलं. त्यानंतर दाराचे जागच्या जागी तुकडे केले. असे सांगतात की नझीर बेग पुरावा म्हणून दाराचं कापलेलं शीर घेऊन औरंगजेबाकडे गेला. ते सगळं रक्तानं माखलेलं होतं, चेहरा ओळखू येत नव्हता. तर औरंगजेबानं दाराचं ते मुंडकं एका थाळीत ठेवायला लावलं, त्याला धुवून घ्यायला सांगितलं आणि ते दाराचंच आहे का याची खात्री केली. ज्यावेळेस औरंगजेबाला ते दाराचंच शिर असल्याची खात्री पटली त्यावेळेस तो धाय मोकालून रडला. पण औरंगजेब एवढ्यावर थांबला नाही. दाराच्या प्रेताची त्यानं पुन्हा विटंबना करण्याचा आदेश दिला. त्यानुसार दाराचे प्रेत पुन्हा एका हत्तीवर ठेवून दिल्लीच्या त्याच रस्त्यातून दुसऱ्यांदा धिंड काढण्यात आली आणि शेवटी हुमायूनच्या कबरी शेजारी त्याचे दफन करण्यात आले. ज्या गुलाम नझीर बेगनं दाराची हत्या केली त्यालाही औरंगजेबानं सोडलं नाही. दाराची हत्या आणि धिंड काढणाऱ्या जीवन खां आणि नझीर बेगला आधी बक्षिसं दिली आणि रवाना केलं. त्यानंतर दोघांनाही रस्त्यात हत्या केली. तर पहा, औरंगजेब किती क्रूर होता हे आपल्याला ह्या व्हिडिओद्वारे समजून गेलं असेल. इतका क्रूर माणूस आपण कधी पाहिलं नाही, वाचलंही नाही इतिहासात, आणि ते खरंही आहे. म्हणूनच औरंगजेबाचं कायम इतिहासात नाव हे एकदम क्रूर माणूसच राहील, त्याला कधीही कोणीही चांगलं म्हणणार नाही. ज्या क्रूर माणसाने छत्रपती संभाजी महाराजांचा क्रूरपणे हत्या केली तो माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही. त्याचा आजही आपण इतिहास पाहिला तरी कोणाला आनंद होत नाही त्या औरंगजेबाचं नाव घेऊन. पण एवढ्या मोठ्या शूर शत्रू, एवढ्या मोठ्या शत्रूला छत्रपती शिवाजी महाराज लढले, आपलं स्वराज्य स्थापन केले. हा एक खूप मोठा इतिहास आहे. म्हणूनच हा व्हिडिओ बनवते मी. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. Thank you, thank you so much.